नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News चॅनल. अजित पवारांचे घड्याळ, एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण कोणालाच नको, कमळ द्या किंवा तुतारीकडे जातो. नेते भाजपचे ऑफर घड्याळ चिन्हावर लढण्याची, नेत्यांनी केले हात वर. तुतारीचा जन्म काही दिवसापूर्वीचा, नेते तिकडे यायला तयार नाही. उदयनराजे किंवा परदेशी दोघेही घड्याळाकडे यायला तयार नाही. धाराशिव आणि सातारा एकाच पटरीवर, शरद पवारांशिवाय घड्याळ कामाचे नाही, त्यामुळे इंजिन कोणी लोड करेना. धाराशिव आणि सातारा भाजपच्या या दोन गटामुळे राष्ट्रवादीचे खटके उडतायत. घडलंय असं, साताऱ्याची जागा ही उदयनराजे भोसलेकडे जाते. ते सध्या आहेत भाजपमध्ये, परंतु जेव्हा ते घड्याळासोबत लढले होते तेव्हा निवडून आले होते आणि कमळासोबत लढल्याने त्यांचा पराभव झाला होता. परंतु आता उदयनराजे भोसले हे घड्याळासोबत लढण्यासाठी तयार नाहीत. ते एक तर तुतारीकडे जाण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे परदेशी हे सुद्धा परदेशी देखील घड्याळावर लढण्यासाठी सहमत नाहीत. म्हणजे याचा अर्थ पवारांशिवाय घड्याळाला किंमत राहिली नाही का, किंवा अजित पवारांची किंमत शून्य झाली आहे का, हा असा प्रश्न पडतोय.